नमस्कार मंडळी, माझं नाव Shridhar Gosavi. Mi EK KOKANKAR या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. जस्ट कामावरून आलो आणि आता चाललो आहे, म्हणजे एका ठिकाणी कुठे ते स्टॉल वगैरे लागलेत. मित्राचा कॉल आला होता, बोलला की आपण बघूया जाऊन तिथे काहीतरी बघण्यासारखे, म्हणजे बघण्यासारखे वस्तू वगैरे आहेत. ठीक आहे, मी आणि माझी मुलगी श्रीषा, त्याला आम्ही लाडाने दीदी बोलतो. ते आता काहीतरी म्हणजे करामती करते. काय करते बाबू? का करतेस? हां बाय कुठे आता? हाय कर. <laughs> फक्त हिला घेऊन जातो मी आता. हिची आंघोळ वगैरे बाकी आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आम्ही दोघं निघणार आहोत. आहे ना दीदी, फिरायला गाडीवरून ना? ना बाबू? तिला गाडीवरून भरपूर आवडतं आहे ना, पण कधीतरी घेऊन जातो सुट्टीच्या वेळेला. चला मग बघूया काय बघायला भेटतंय, काय कसलं स्टॉल वगैरे आहेत. चला मग.
मित्र.
आमच्या श्रीषाला गाडीवरनं फिरायला भरपूर आवडतं. हा ना श्रीषा? ना बाबू? त्याला गाडी म्हटलं की लगेच चावी आणि हेल्मेट घेऊन पुढं असं जातंय जरा गोरेगाव. फायनली पोचलो इथे, मित्रांनी बोलवला तिकडे. बघूया लोकेशनमध्ये जाऊन काय काय आहे, काय काय नाही. हे आहे गोरेगावमध्ये. गोरेगाव हे बघा इथे. अच्छा, मागच्या वेळेला तर आलो होतो तिथे, म्हणजे हे लागलं होतं, आपला मेळा लागला होता सगळा, आकाश पाळणे वगैरे होते तिथे, खाऊची दुकान वगैरे. आता आलं तर हे सगळे भांडी वगैरे, असं मार्केट टाईप आहे काहीतरी. हे बघा इकडे या मित्र चालतंय पुढे. बघा इकडे पूर्ण लाकडामध्ये कोरीव काम बनवलेलं आहे. देवबाप्पाची मूर्ती, जय श्रीराम.
हा. अरे पण नाव तर वेगळं आहे ना.
बुक्स वगैरे आहे तिकडे. 15% डिस्काउंट, रेग्युलर बुक्स. ते बुक बघायला आलो आम्ही आणि सगळीकडेच नुसता इंग्लिश इंग्लिश बुक आहे, जरा मराठीमध्ये काहीच नाही. म्हटलं दीदीसाठी काहीतरी घेईन, पण काहीच नाही. हे काय सगळे इंग्लिश बुक. कुठे फिरते बाबू? हे इकडे मी म्हणत होतो ना मित्रांबरोबर आलं, मित्राबरोबर आलं, ते हेच कुणाल सर कामावरती सर आहेत, बाहेर आपले मित्र आहेत. आणि यांच्या इथेच लागला एरियामध्ये बुक स्टॉल वगैरे. तिकडे म्हणजे काय काय तुम्ही येऊन गेलात का इथे?
नाही, आता झालंय, आम्ही तुमच्या सोबतच आलो, तुझ्यासाठी झालंय.
नाही, फर्स्ट टाइम. मी पण फर्स्ट टाइम आलो आहे. तर बघूया पुढे काय काय अजून बघायला भेटतोय. इथे आहेत पण बहुतेक इंग्लिश वगैरे बुक आहेत, तर आपल्या लायकीचे नाहीत.
हिंदी पण आहे, मराठी पण आहे.
मराठी कुठे आहेत?
तिकडे आहे मराठी.
मराठी पण आहेत, बघूया. आहेत मराठी पण बुक्स आहेत इथे.
देखता हूँ, देखता हूँ मैं.
आणि हे लहान मुलांसाठी
क ख ग.
हा ABCDFG. याला मजा आली फिरायला. <laughs>
इकडे इकडे इकडे.
जा दीदी, जा जा लवकर तिकडे चल चल. इकडे सर्व कपड्यांचे स्टॉल आहेत. हे बघा, 600 रुपये, 2-3 हजार रुपये.
500 रुपये लय महाग आहे बाबा, लय महाग आहे.
लय महाग आहे. आपला बरा ते 300, 250, 300. हे बघा ड्रेस वगैरे आहेत. याची मजा आहे आज. हा हे इकडे इकडे हे बघा, इथं सगळे लाकडाच्या वस्तू आहेत, टिपॉय वगैरे. या बाटल्या पण आहेत कसल्या त्या शो काय फ्लॉवर पॉट, फ्लॉवर पॉट.
फ्लॉवर पॉट आहे तो, फ्लॉवर.
हा याच्यामध्ये हे बघा, क्या अजीब सी कारागिरी है इसमें.
हा पण फ्लॉवर
तांब्याच आहे ना पूर्ण ते.
सायकल.
सायकल ॲटलास, हे भैयाची सायकल आणलेली आहे.
दूधवाला पाहिजे.
<laughs> आणि हे सगळे याला काय बोलतात किचन, याला काय बोलतात किचनचे? हा किचन ट्रॅक. हा आपला कसं आहे जरा इंग्लिश कच्चा आहे ना भरपूर. चप्पल पण आहे, पण कोण घालेल काय माहिती. लाकडाची चप्पल आहे.
ए बाळा,
मोठमोठ्या बॉटल आहेत.
बॉटल नाही, फ्लॉवर पॉट.
फ्लॉवर पॉट, हा फ्लॉवर पॉट आहे. फ्रेम आहे. सलमान खान आहे याच्यामध्ये. आणि
ह्याच्यामध्ये मीठ, लोणचं बिनचं ठेवायसाठी आहे.
आणि हे तिजोरी, छोटी तिजोरी आहे वाटतं.
पान ठेवायची.
पान ठेवायची. नाही वाटतं, दागिने ठेवायचे वाटतं. आणि याच्यामध्ये मसाला, हळद, मीठ. हे मोबाईलचं हे आहे, काय याला बोलतो, मोबाईल होल्डर.
मोबाईल होल्डर.
आणि हे काय डंबेल्स वाटतात, काय माहिती काय आहे ते. खलबत्ते पण आहे त्याच्यामध्ये.
लाकडाचे खलबत्ते.
आणि हे आपलं काय पाणी वाटायचा ट्रे.
ट्रे. गल्ला.
गल्ला आहे सिलेंडरवाला. आहे तशा चांगल्या वस्तू आहेत भारीमध्ये. दीदी तोडू नको हा. आता बाटली बिटली पाडशील त्यांची. तो हे इकडे Gate of India,
Of India. Gateway of India.
gateway of India. हा याचा आहे वाटतं, मातीचा आहे, चिनी मातीचा आहे ना.
जुनी मातीचा.
जाऊया आतमध्ये.
चल,
नको, हिला हात पकडून घ्यायला लागणार आहे.
तिला उचलून घ्यायला लागेल. गालीचे.
गालीचे आपण का वापरत नाही ना एवढे.
तसला माझ्या घरी आहे तेवढा मोठा.
एक नंबरवाला.
हा,
हा डिझाईन भारी आहे. इकडे अलमारी बी आहे इथे. अलमारी आहे की काय आहे ते? हा.
ते शोच ते ठेवतो ना आपण ते.
हा मार्केट लागलाय आपला ओबेरा मॉलच्या, ओबेरा मॉल ना, ओबेरा मॉलच्या शेजारी समोर.
हा वगैरे शेजारी अपोजिट साईड.
हा आपला हायवे, हायवेच्या साईडला आहे. आणि सगळे चिनी मातीचे भांडे आहेत,
लय महाग आहे.
महाग आहेत, त्याच्यामुळे आपलं स्टीलची बरी. हा. तुळशीचे आहेत. ए इकडे ये. ही आराम खुर्ची आहे. इकडे हे डायनिंग टेबल पण आहे, त्याच्यावर विदाउट चेअर, विथ चेअर. अच्छा, मॅडम बघते इकडे. काय बोलतो बाबा, हे बघा छोटे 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 खुर्ची, हे सोफा टाईप आहे.
उस दिन की 10 दिन पहले की कस्टमर है, तो आज बोनी भी नहीं होती थी.
अरे हाडांचं औषध पण आहे वाटतं, आयुर्वेदिक.
इकडे इकडे चल, आपण पुढे जाऊ. तिकडे पुढे जाऊ. जमेल ना?
ते काय झालर बॅग बिग आहेत. ते साड्या आहेत, साड्याच वाटतं. ज्वेलरी पोट्यातले आहेत. टॉप कानातले, गाळ्यातले, लोणणे. हे चांगलंच वाटतात काहीतरी. हे काय गॅजेट,
मी आपलं काय करणार?
लोणचा
लोणचं, सगळ्या टाईपचं लोणचं
राजस्थानी. लसूणचा लोणचा पण आहे.
येतं काय?
नाही नको बाबा.
रखो ना उधर. ते घेते तो
आहे माझ्याकडे घरी.
असलं असं.
हां असं नाही, वेगळं आहे तो, स्टीलवाला आहे.
येतोय ते काय टाकून ठेवायचं त्याच्यावर अजून काय त्याच्यामध्ये पटकन घेणार.
काय ते शिलाई मशीन आहे?
हम्म.
रात को रोटी लाएगा ना,
एक तुकडा थोडासा लागेल.
नक्की शिलाई होते का त्याची?
रोटी के ऊपर दो चीज रख दे.
कॉट दिलं चार्ज करून वापरायचं. तिथं ऑन केलं की चार्जिंग किती दाखवतं, पुढे फ्लेम येणार. हे दिवा, अगरबत्त्या, मेणबत्ती, पणती वगैरे लावू शकतो आणि मूव करतो.
हम्म.
गॅस वगैरे काही लावू शकतो. दिवाळीत फटाके वाजवायला पण वापरतो, सगळ्याला वापरू.
हा
चार्ज केलं ना वापरू.
ते चार्जेबल लायटर माझ्या सगळं आहे तसं.
हे 150 रुपये. तो डिस्पेन्सर आपण वाटीमध्ये बाउलमध्ये लिक्विड दिलं, लिक्विड वेस्ट होतं ना.
150ला.
दो मैजिक टॉवेल है, लाइटर लाइटर है ना, USB वाला है, पार्किंग वाला पैसा सेल वाला येणार
लिक्विड खाली भरायचं, प्रेस केलं की लिक्विड वरती येणार, स्क्रबर वापरणार, तर भांडी घासायला लिक्विड वेस्ट. किंवा कोई सोबण वापरत असेल, साबण लिक्विड
हम्म.
पाण्याचा.
आणि दुसरं हे प्रेस
साधावाला हे कितीला आहे?
हे 150ला आहे.
करायचं. त्या लिक्विड आता खाली पंप आहे, जितकं तुम्ही ह्याला पुश करा ना त्याचे लिक्विड स्क्रबर जातं, डायरेक्ट भांडी घासायला येतो.
हे चार्जिंग वाला घेतलं तर 300ला येणार.
लिक्विड वेस्ट होतं.
तुला नमकीन खायला दे.
काय देऊ काय देऊ? सगळं आंबट चिंबट असेल ना हे?
हम्म.
ते नको. ओ जेली कैसा है?
चली.
अच्छा,
150 रुपयाला पाव, 70ला.
कितना पीस आएगा उसमें?
ये डाल.
70 रुपीज 100 ग्राम है, 150 पाव किलो.
टोटल फ्रेम महाराजांची फ्रेम आहे इकडे.
महाराजांची फ्रेम अशी माझ्या घरी तुला दाखवली ना.
हा. मस्त आहे ना? असं वाटतं तो बघा ना, एकदम असं वाटतं समोरच आहे. ठीक आहे, 3D print आहे ना वरती महाराजांचं.
भाई वो फ्रेम कितने का है?
3500 का है.
3000 का 500.
3500 500.
गाड़ी कुड़ी
घोड्याची फ्रेम पूर्ण.
एक फोन करो 2 मिनट.
हे भारत.
चलो, हे सगळे तांब्याचे भांडे आहेत.
तांब्या पितळ्याचे भांडे.
तांब्या आणि पितळ.
आई पण एक शूटिंग करते काहीतरी. घोडा आहे, पाळणा पण आहे, हत्ती पण आहे.
डेकोरेशनचे साहित्य आहे, देवाचे साहित्य आहे,
देवाचे साहित्य आहे, गणपती बाप्पा आहे, मुलगी आहे.
तांब्याचं पूर्ण.
पाच धातूच आहे ना? पंचधातू आहे ना? खाली पित्तल आहे. हे आहे कृष्णा, घंटी पण आहेत.
काय घ्यायचं महाराजांची?
महाराजांची मूर्ती आहे.
कितीपर्यंत जाते?
सगळे देवांचे आहेत.
ये 2250।
वजन वजन पे रहता है का?
नंग से आएगा, नंग से आएगा, वजन से नहीं आएगा.
हम्म? मस्त आहे ना? इकडे इकडे. 14,000.
बाकीच्या इकडे ते कपड्याचे दुकान आहेत, पापड,
नमकीन, फरसान वगैरे.
नमकीन वगैरे. सगळे. हे काय कुर्ते,
कपडे कुर्ते.
कुर्त्याचे दुकान आहेत. मॅक्सी आहे, गाऊन. हा बंद झाला वाटतं, याला कंटाळा आला म्हणून यांनी लवकर बंद केलाय.
दमला बिचारा.
दमला तो दिवसभर इथं उन्हात आहे ना, वरती कापड टाकलाय पण ऊन लागत असणार ना.
ऊन नाही. हा. पंखे आहे तिथे, थंडीचा मौसम आहे.
हा <laughs> हे काय
ए ही खाते का? टाक टाक, ते खराब आहे.
हे टाकली रे खाली तिने. बस झाली एंडिंग. आम्ही टेस्ट करतो. आता पूर्ण फिरून बघितलेलं आहे इकडे. बुक स्टॉल वगैरे, कपड्यांची दुकानं, तिकडे पापड लोणचा बिंचा सर्व होता. आणि हे पाठी सगळे चिनी मातीचे भांडे आहेत सगळे, प्लेटी वाट्यांपासून, त्याच्यानंतर भरपूर काय काय असं आहे.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव. लय मारे.
आणि तिकडे काय मूर्त्या वगैरे होत्या सगळ्या देवांची, अजून कसल्या कसल्या होत्या बऱ्याच अशा महाराजांच्या वगैरे मूर्त्या होत्या.
महाराजांची मूर्ती होती.
आणि काय स्टार्टिंगलाच लाकडाचे पूर्ण फ्रेम मूर्ती वगैरे आहे, गणपती वगैरे हे असं आहेत तिथे.
होम डेकोरेशन, होम डेकोरेशनचं साहित्य भरपूर आहे.
हा हा. आणि खाण्याचे काही एवढे आहेत नाही, फक्त हेच चटरपटर वगैरे असंच काहीतरी, बुक्स वगैरे आहेत
कपडे, बुक, होम डेकोरेशन.
असं. आणि आता मी निघतोय परत घरी. काय जास्त घेतलेलंच नाही, म्हणजे काहीच घेतलेलं नाही आम्ही, फक्त खायलाच घेतलेलं आहे.
खायला घेतलं पण
काय जेली बस, ते पण भरपूर गोड आहे.
बारकीला जेली घेतली बस.
हां, ते पण एवढीशी किती रुपये?
<laughs> 100 रुपये
100 रुपये एवढीशीच, बस झाला बोललो.
पाहिजे काय?
भरपूर कॉस्टली आहे सामान. इकडे मूर्ती एवढीशीच मूर्ती वगैरे नाही म्हटलं तरी 1400, 1500, 40, 14,000, म्हणजे छोटे एवढे एवढे छोटे म्हणजे असेल अर्धा फुटाची 14,000 पर्यंत मूर्तीची प्राइस सांगितलं त्यांनी. असं असं बाहेर घ्यायला गेलं तर भरपूर स्वस्त सामान आहे ना हे.
हा, आपल्या इथे भरपूर महाग आहेत.
कपडे पण भरपूर म्हणजे महाग आहेत. असं क्वालिटी असेल का माहीत, क्वालिटी आहेत, ब्रँड आहे.
ब्रँडेड, ब्रँडेड कपडे आहेत.
हां, पण ते आपण 1000ला दोन, एक शर्ट घेण्यापेक्षा दोन शर्ट घेऊ ना बाहेर.
स्वीट टी शर्ट घ्यायला जाऊया का गोरेगावला?
हा
जा स्वीट टी शर्ट घ्यायला.
जाऊया ना.
1000ला 5 आहेत.
1000ला 5. कुठे जवळ आहे आता?
हा हो, सेंट्रल सिटी मॉल.
आता जाऊया, आता नको, जाऊया उद्या.
अरे जवळ आहे.
उद्या मंगळवार आहे, उद्या संध्याकाळी बघू ना. तर वाजले पण बरेच आहेत, बारकी नंतर कंटाळले परत रडायला लागेल. बघूया. हे इकडेच राहतात, इथे जवळपास राहतात तिकडे. चल चल. हा, तिचा अजून मन भरला नाही, फिरायचं आहे अजून तिला. <laughs> बिना चावीची चालू करतात, त्यांना वाटलं की अशीच चालू होईल म्हणून. <laughs> बघा, ओल्ड is gold.
चावी देशील काय?
तरी चालू होईल का तुमच्या ती?
आमा
<laughs> बघूया. <laughs> गाडी चालू करतात का? <laughs> एक पहिल्या केकमध्ये आले पाहिजे.
पहिला केक मध्ये
हा हा <laughs> झाले चालू. ओ <laughs>
वाटी गोळ्या सगळ्याच गेली.
सगळा गेलाय त्याचा, म्हणून बोलतोय ना काम करायचंय.
बस.
चल दीदी चावी लावा इकडे. मी जातो घरी, ते जातात त्यांच्या घरी आणि आम्ही आमच्या घरी.
बाय बाय. आम्ही आमच्या घरी.
चला मग बाय, भेटू आपण उद्या कामावरती.
बाय बाय बाय.
बाय बाय दीदी, बाय कर दीदी, काका बाय कर,
हे घाल. इकडे इकडे बाय कर की.
बाय बाय कर,
बाय बाय.
बाय कर, बाय कर काकांना, बाय बाय.
इकडे इकडे आहे मी.
त्यांना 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 बाय कर,
इकडे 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 बाय.
बाय बाय. एका हाताने <laughs> पडशील नाही तर. चला हो, हा बाय.
हा चल.
फायनली आलो मी माझ्या एरियामध्ये. हे काय तर गाडी बिडी पार्किंगला लावली. दीदीने परत एक चौकी खाल्ला ना दीदी, चौकी खाल्ला दीदीने. तर जातो घरी, बघतो जरा जेवतो बिवतो आणि झोपतो, बघूया. थोड्या वेळापूर्वी मी घरी आलो. घरी येऊन फ्रेश वगैरे झालो, जेवलो वगैरे. व्हिडिओचा एंड करतो आहे. व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे या श्रीशाला थोडा फिरता येईल. तिकडे बघण्यासारखं भरपूर काय होतं, पण मी काय घेतलं नाही कारण भरपूर ते महाग होतं. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला टिक करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील. चला व्हिडिओचा एंड करतोय. धन्यवाद.